नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स या मालिकेमध्ये आपलं स्वागत. आनंद जो आपण बाहेर शोध शोध शोधत असतो तो आपल्या मनातल्या विचारांमध्ये लपलेला आहे. आपल्या मनातला आनंद हे आपलं सुरक्षा कवच आहे. तेव्हा हे आनंदाचं कवच मजबूत करूया. आजच्या दिवसाचा मंत्र I am happy soul. मी आनंदी आहे आणि मी मला वचन देते की आयुष्यातल्या प्रत्येक क्षणी मी आनंदी राहीन. आज दिवसभर हा मंत्र जपा. आपल्या मनातल्या आनंदाची जबाबदारी ही आपली आहे आणि ती आपण सहज उचलू शकतो, अगदी कोणत्याही वयात, कारण मी अत्यंत ताकदवान ऊर्जा आहे. आज दिवसभर आपल्या मनातल्या आनंदाच्या पातळीवर थोडं लक्ष ठेवा आणि काही कारणाने मनातील आनंदाची पातळी कमी होतीये असं जर लक्षात आलं तर सजगतेने स्वतःला अशा गोष्टींपासून लांब करा, अशा विचारांपासून स्वतःला वेगळं करा आणि आपल्या मनामध्ये पुन्हा आनंदी विचार सुरू करा. बघा बरं, आज तुम्हाला असे आनंदी विचार सापडतायत का? शुभेच्छा मित्र हो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.